नमस्कार, Shreeraj Recipe and Vlogs YouTube चॅनलमध्ये मी आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये गव्हाच्या पिठापासून बनवलेली इन्स्टंट अशी चकली बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी बनवायला आता सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथे एक वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीत गव्हाचं पीठ चाळून घेते. अगदी साधे आणि सोप्या चकल्या आहेत या आणि अगदी घरातल्या साहित्यातच आहेत, कारण गव्हाचं पीठ हे आपल्याकडे असतंच. आणि त्यानंतर आपण हे जे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे ते एका वाटीत काढून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरचा जो डबा आहे तो कुकरमध्ये ठेवायचा, तो डबाही घेऊ शकता, पण मी वाटीत ठेवते. आणि त्यानंतर इथे मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. गॅस मीडियम करायचा आहे आणि कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने रिंग ठेवलेली आहे. आणि त्यानंतर आपण जे वाटीमध्ये गव्हाचं पीठ भरून घेतलेलं आहे ती वाटी ठेवलेली आहे. ही जी गव्हाची पिठाची वाटी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने झाकून द्यायची आहे, कारण आपण जेव्हा कुकरचं झाकण लावणार आहोत तेव्हा झाकणचं पाणी पिठामध्ये पडणार नाही, यासाठी हे पीठ झाकून आणि मग कुकर बंद करायचं आहे. आणि आता मी कुकरचं झाकण बंद केलेलं आहे, गॅस मीडियम केलेला आहे आणि आता आपल्याला 10 ते 12 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. आपण बऱ्याचशा पदार्थांना 2 ते 3 शिट्ट्या करतो, पण या पिठासाठी आपल्याला 10 ते 12 शिट्ट्या करायच्या आहेत. कुकर पूर्णपणे गार झाल्यावरच उघडायचा आहे. हे बघा, आणि तुम्ही बघू शकता आपण वरून झाकण ठेवल्यामुळे अगदी कडेला सुद्धा अजिबात पाणी नाही लागलेलं, म्हणून आठवणीने झाकण ठेवायचं आहे, नाहीतर मग कुकरचं जे झाकण आहे त्या झाकणचं पाणी या पिठावर पडू शकतं आणि मग पीठ ओलं होईल. आणि हे पीठ आता पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. आणि आता पीठ पूर्ण गार झालेलं आहे. चमच्याच्या पाठीमागच्या साईडने ते हळूहळू अशा पद्धतीने, हे बघू शकता तुम्ही किती कडक झालेलं आहे. अशा पद्धतीने मोकळं करून घ्यायचं आहे. थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे हे पीठ थोडंसं. हे बघा, अशा पद्धतीने 10 ते 12 शिट्ट्या केल्या, त्यामुळे हे पीठ अतिशय हलकं होतं, खूपच हलकं होतं. आणि त्यानंतर चाळणीमध्ये टाकायचं आहे, चाळून घ्यायचं हे पीठ आपल्याला. अशा पद्धतीनेच खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं आणि परत चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाच्या ज्या गठोळ्या राहिलेल्या असतात त्याही परत आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक करता येतील.
आणि हे पीठ जर तुम्हाला घाई असेल दुसऱ्या कामांची, अशा पद्धतीने हे पीठ तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस ठेवू शकतात आणि नंतरही चकल्या करू शकतात. आणि आता अशा पद्धतीने आपलं पीठ तयार आहे. तर त्यामध्ये मी आता 2 चमचे ओवा टाकते, त्यानंतर 2 चमचे तीळ टाकते. इथे मी 1 चमचा जिरं भाजून घेतलेलं आहे. थोडंसं भाजायचं आहे जिरं केव्हाही, नाहीतर टेस्ट बदलते. तर 1 चमचा जिरं भाजून घेतलं आणि त्यानंतर त्याची पावडर केलेली आहे. तर 1 चमचा जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही भाजीसाठी जे लाल तिखट वापरता तेही वापरलं तरी चालेल. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. आणि आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, पाहिलं ना किती सोपी आयडिया आहे. ते आपण घरच्या घरीही चकलीचं पीठ तयार करू शकतो आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. आणि त्यानंतर आता थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. गरम पाणी करायचं नाही किंवा कोमट पाणी करायचं नाहीये, अगदी साधं गार पाणी वापरायचं आहे आपण. केव्हाही चकलीचं पीठ घट्टसर भिजवल्याने छान काटे येतात चकलीला. आणि जर पीठ थोडंसं सैलसर झालं तर चकलीला व्यवस्थित काटे येत नाही आणि चकली कुरकुरीतही राहत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चकलीच्या पिठाला तेलाचं मोहन लागत नाही. खूप सैल पण नाहीये आणि खूप घट्ट पण नाहीये. जास्त घट्ट असलं की मग चकली तुटते. हे बघा, इतपत घट्ट थोडंसं करायचं आहे आपल्याला. चकल्या बनवण्यासाठी टाळी घेतलेली आहे आणि ती अशा पद्धतीने लावलेली आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो सोऱ्या घेतलेला आहे त्यालाही मध्ये व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, जेणेकरून पीठ चिटकणार नाही त्याला. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण जे पीठ भिजवलेलं आहे, ते सोऱ्यामध्ये भरून द्यायचं आहे. हे पीठ भरताना व्यवस्थित दाबून भरायचं.
जेणेकरून चकली तुटणार नाही. जर पिठामध्ये गॅप असला की चकली तुटते, मग त्यामुळे व्यवस्थित दाबून भरायचं आहे सोऱ्यामध्ये. ही सर्व तयारी करायच्या आधी मी तेल तापायला ठेवलेलं आहे. चकली करायच्या आधी मधला जो गोल आहे तो व्यवस्थित गोल करायचा आहे. आणि आपण जेव्हा अशा पद्धतीने ही चकली करतो तेव्हा ते फेरे अगदी चिटकून घ्यायचे आहेत, म्हणजे चकलीमध्ये तुटत नाही. आणि पूर्ण झाल्यावर हे शेवटचं जे टोक आहे ते व्यवस्थित पॅक करून द्यायचं आहे. हे बघा, तर ही बघा छान चकली तयार आहे. आणि तुम्ही काटे बघू शकता, भरपूर काटे आलेले आहेत. आणि आपण जेव्हा चकली करतो तेव्हा फक्त 2 ते 3 चकल्या करून घ्यायच्या आहेत. एका साईडला तर आपण तेल तापायला ठेवूनच देतो, जास्त चकल्या नाही करून ठेवायच्या. हे बघू शकता तुम्ही, अगदी सुंदर चकली आलेली आहे. तर इथे मी 3 चकल्या करून घेतलेल्या आहेत आणि तेलही आता व्यवस्थित तापलेलं आहे. आणि तेल व्यवस्थित तापलेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी थोडंसं पीठ टाकून बघायचं, ते लगेच वरती आलं की समजून घ्यायचं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर तेल आपल्याला जास्त नाही तापवायचं, तेल मध्यमच तापवायचं आहे. मध्यम तापलं म्हणजे कसं की आपण जे पीठ टाकलेलं असतं ते वरती येतं पण जळत नाही, अशा पद्धतीने तेल तापवायचं आहे. आणि त्यामध्ये आता मी एक एक चकली तळून घेते. तुम्ही हाताने चकली टाकायला जर घाबरत असाल तर झाऱ्यावरही चकली घेऊन टाकू शकता. आणि एकच दम पटापट खूप चकल्या नाही टाकायच्या, त्यामुळे तेलाचं तापमान कमी होतं आणि मग चकली तुटू शकते. आणि शक्यतो आपण जेव्हा चकली तळतो चकलीला 1 मिनिट अजिबात झाऱ्या लावायचा नाही, तर 1 मिनिटानंतर चकली छान सेट होते तेव्हाच ती दुसऱ्या बाजूने पलटायची आहे. तर आता ही बघा, अशा पद्धतीने झाऱ्याने वरती केली तरी ती तुटणार नाही. अशा पद्धतीची सेट झाली तरच ती दुसऱ्या बाजूने पलटायची आहे. आणि दोन्ही साईडने आता व्यवस्थित मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. खूप घाई नाही करायची चकली तळायला, मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त लो पण नाही ठेवायचा. जास्त लो गॅसवर तळल्या तर त्या तेल जास्त शोषून घेतात आणि हाय गॅसवर तळल्या तर त्या वरून तळल्यासारख्या वाटतात पण आतमध्ये कच्च्याच असतात.
आणि अर्धा मिनिटाने परत बाजू पलटून द्यायची आहे चकल्यांची, म्हणजे दोन्हीही साईड आपल्याला छान तळता येतील. अशा पद्धतीने अर्धा अर्धा मिनिटांनी दोन्ही साईड पलटत राहायच्या आणि मस्त चकली तळून घ्यायची आहे. आणि जेव्हा तेलातले बुडबुडे कमी होतात तेव्हा समजायचं की आपली चकली तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता बुडबुडे कमी होत आहेत. तर आता तेलातले बुडबुडेही भरपूर कमी झालेले आहेत, म्हणजे चकली छान तळून झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता चकली अजिबात तुटलेली नाही. मी आता चकल्या काढून घेते, छान तळून झालेले आहेत. हे बघा, इतपत कलर चेंज होईपर्यंत आपल्याला चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीनेच मी आता सर्व चकल्या तळून घेते. अशा प्रकारे आपल्या खमंग आणि खुसखुशीत अशा चकल्या तयार आहेत आणि त्याही अगदी गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या. तर तुम्ही या दिवाळीला अशा पद्धतीने गव्हाच्या पिठापासून चकल्या नक्की ट्राय करा.
चला तर मग रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा.